नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वजण विद्यार्थी एक विचारणा करतायत का जे विद्यार्थी मुंबई पोलीसच्या संदर्भातले जे काही विद्यार्थी आहे का ज्यांचं मुंबई पोलीसचं कागदपत्र तपासणी वगैरे सर्व काही झालेलं आहे, मात्र बाकीच्या काही गोष्टी शिल्लक अजून राहिलेल्या आहेत, त्या संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांचे कॉलेज एस एम एस येतात सारखे, सर मेडिकलची काही अपडेट आहे का, त्यानंतर कारागृह आणि चालकच्या प्रतीक्षा याद्या कधी खोलणार आहे, किंवा ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी वरती जो काही निर्णय होणार होता तो निर्णय झाला का? कारण का दोन एप्रिलला म्हणजे काल एक सुनावणी होती ईडब्ल्यू एस संदर्भात, एमपीएससीचं जे काही प्रकरण होतं त्या संदर्भात सुनावणी होती, पण त्या सुनावणी संदर्भात कुठलीच अपडेट काही अजून आलेली नाही. मित्रांनो, तुम्हाला मी एकच सांगेल का मुंबई पोलीस भरती दोन हजार तेवीस चोवीसच्या अपडेट संदर्भातलं जे मेडिकलच्या तारखा अजून आलेल्या नाहीत किंवा मेडिकलच्या ज्या काही याद्या पडलेल्या नाही, त्याचं कारण काय, विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन चालू आहे, भरपूर विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन बाकी आहे, काहींचं चालू आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जे विद्यार्थी आहेत का जे मेडिकल ला म्हणजे आता मेडिकल होणं गरजेचं आहे, ते एसईबीसी आणि ईडब्ल्यू एसचा जो काही निर्णय तो निर्णय अजून पेंडिंगला आहे. मित्रांनो, ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी वरती निर्णय झालेला नाही, कारण की ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी वरती काय करायचं बाबा, ईडब्ल्यू एसचे जे विद्यार्थी आहेत का जे काही ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी किंवा मराठा समाजाचे विद्यार्थी का ज्यांनी ईडब्ल्यू एसचा लाभ घेतलेला आहे, मग त्या विद्यार्थ्यांनी नक्की करायचं काय? आणि लक्षामध्ये त्यांनी ईडब्ल्यू एस मधून ज्यांचं सिलेक्शन झाले मात्र ईडब्ल्यू एस सोडता कोणत्याच मेरिटमध्ये ते बसत नाही, त्यांच्या पुढे परत पेच प्रसंग निर्माण झालेला आहे, कारण की ह्या विद्यार्थ्यांचं करायचं काय? जर तुम्ही जर एसईबीसी किंवा ओपन किंवा ओबीसीच्या जर मेरिट क्रॉस करत असेल तर तुम्हाला ते दिवस देऊ शकतात का एवढ्या दिवसात आम्हाला हे सर्टिफिकेट द्या ते द्या. मात्र ईडब्ल्यू एसच्या सर्व विद्यार्थ्यांना एसईबीसी सर्टिफिकेट काढायला सांगितलेले, त्यांच्याकडून हमीपत्र पण भरून घेतलेले. ईडब्ल्यू एस ते जे ओपन कॅटेगरीचे मराठा समाजाचे विद्यार्थ्यांनी ईडब्ल्यू एसचा लाभ घेऊन सिलेक्ट झाले त्या विद्यार्थ्यांना, आणि त्याच्या संदर्भातली जी काही अपडेट आहे दोन चार दिवसामध्ये ईडब्ल्यू एस एसईबीसी वरचा निर्णय नक्कीच येईल. कारण की एमपीएससीने पण दोन तारखेला त्यांची हेरिंग होती, म्हणजे कालच त्या हेरिंगचे अपडेट काही मला आज आले नाही, ते हेरिंगचे मी अपडेट घेऊन तुम्हाला परत माहिती देईन. मात्र तो जो निर्णय तो आपला एमपीएससी साठीचा होता, एमपीएससीच्या संदर्भातला निर्णय होता तो प्री आणि मेन्समध्ये जो काही प्रॉब्लेम झाला किंवा प्री मुख्य आणि पूर्व परीक्षेचे फॉर्म भरताना ज्या काही तांत्रिक अडचण निर्माण झाल्या होत्या त्या संदर्भातला निर्णय तो तो निर्णय पोलीस भरती संदर्भातला किंवा पोलीस भरतीच्या विषयी तो निर्णय नव्हता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का जे आता काही ईडब्ल्यू एस किंवा एसईबीसी याचा जर विचार केला तर ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांनी ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांचा असं सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना रिजेक्ट तर करणार नाही म्हणा, परंतु त्याच्यावरती काहीतरी तुम्हाला एक सहा महिने म्हणा, आठ महिने म्हणा, काहीतरी दहा महिने म्हणा, एक कालावधी दिला जाईल आणि त्या कालावधीमध्ये काही गोष्टींची पूर्तता तुम्हाला करावं लागणार आहे, त्या पूर्तता तुम्हाला करणं गरजेचं आहे. अशाच पद्धतीनं लवकर निकाल त्या संदर्भात येणार आहे. आता मुंबई पोलीसच्या मेडिकल संदर्भात भरपूर विद्यार्थी विचारणा करतात सर मुंबई पोलीसचं मेडिकल कधी, मुंबई पोलीसचं मेडिकल. मित्रांनो, मेडिकलला ईडब्ल्यू एस आणि एसईबीसीचा जो काही निर्णय होतो त्याच्यामुळे ईडब्ल्यू मेडिकलला थोडासा उशीर पडतो आणि विद्यार्थ्यांची संख्याही जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी काहींचं व्हेरिफिकेशन आलेले आहेत, ते कागदपत्रांचं ते चालू आहे, पोलीस स्टेशनचं वगैरे बाकीच्या गोष्टी चालू आहेत. एकदा की ती सर्व पूर्ण झालं, तुमचे सगळे व्हेरिफिकेशन रिपोर्ट रिटर्न गेल्यानंतर मग त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकलच्या तारखा पडतील आणि तुमचं मेडिकल पण त्या ठिकाणी होऊन जाईल. आलं लक्षामध्ये? कारण का आता वैद्यकीय चाचणी आहे, वैद्यकीय मी तुम्हाला आधीच बोललो होतो, ज्यावेळेस मुंबईचा पेपर झाला त्यावेळेस किंवा मुंबईचं ग्राउंड चालू त्याच वेळेस सांगितलं होतं, नाही पेपर झाला त्यावेळेस सांगितलं होतं का अजून तुम्हाला पुढचे दोन एक महिने तरी प्रोसेस चालणार. त्यातलं एक महिना तर जवळजवळ आता निघून गेला तर जमा आहे. एक महिना कसलं, जानेवारीला पेपर झाला, फेब्रुवारी गेला, मार्च पण या ठिकाणी जानेवारी ते फेब्रुवारी दोन महिने झाले, जवळजवळ एक दोन महिने होत आलेत आणि अजूनही तुम्हाला महिना दीड महिना जवळजवळ महिने ते दोन महिने लागू शकतात. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं मुंबईच्या प्रोसेसला खूप वेळ लागत असतो आणि मुंबईच्या प्रोसेसला प्रोसेसला वेळ लागणार आहे. आता राहिला प्रश्न कारागृह आणि चालकच्या वेटिंगवाले मुलं सतत विचारणा करतात, तुमच्यासाठी सांगतो मित्रांनो, कारागृह आणि चालकच्या ज्या प्रतीक्षा याद्या आहेत किंवा कारागृह चालकच्या ज्या काही प्रतीक्षा याद्या लागणार आहेत त्या प्रतीक्षा यादींच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ज्या जोपर्यंत मुंबई कारागृहाचं तुम्ही पाहिलं असेल एस आर पी एफ जे एस आर पी एफ अकरा बेळगावला जे काही मुलं वेटिंगला होतात, आमचा एक मित्र होता श्याम म्हणून, तो तिथे वेटिंगला होता, तर त्यांना आज कॉल आलेत का तुम्ही कागदपत्र तपासण्यासाठी या. म्हणजे एस एस आर पी एफ वाल्यांना का समजले हे, कारण का जे मुंबईवाले होते, मुंबईला ज्या मुलांचं सिलेक्शन झाले आणि एस आर पी एफला झाले त्या मुलांनी तिथे राजीनामे दिलेले आहेत किंवा ते मुलं इकडे कागदपत्र तपासणीसाठी आलेले आणि त्यांनी तिकडे तसं हमीपत्र दिलेले, नोटीस टाईप त्यांना दिलेले. मग त्यांना समजले का बुवा आपल्या एवढ्या एवढ्या जागा या ठिकाणी काय झालेल्या आहेत, रिक्त झालेल्या आहेत. म्हणून त्यांनी काय केलं का त्या ठिकाणी त्यांनी काय केलं का त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांनी नोटीस दिलेली का त्यांना म्हणजे संदेश दिलाय का तुम्ही कागदपत्र तपासण्यासाठी या. का कारण का एस आर पी एफला कळले का आपल्या जागा किती रिक्त झाल्या अकरा नंबरला. तसं पोलीस जे हे आहे चालकवाले आहेत किंवा आपले कारागृहवाले त्यांना अजून समजलेलं नाही का ठीक आहे मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे दोन्हीकडे, पण त्यांना अजून अद्याप तेवढी अपडेटेड माहिती गेलेली नाही का बाबा नक्की हे मुलं इकडे जातात का इकडे येतात अशा पद्धती. त्याच्यामुळे तुम्हाला अजून थोडासा उशीर लागेल. कारागृह चालकच्या संदर्भात सांगायचं झालं तर कारागृह आणि चालकच्या ज्या प्रतीक्षा याद्या आहेत त्या नक्की खुलणार, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. ज्यावेळेस तुमची वैद्यकीय चाचणी होईल आणि फायनल लिस्ट तुमची क्लिअर होईल, तुमची टोटल डायरेक्ट परत फायनल लिस्ट होईल, त्यावेळेस त्या ठिकाणी कार तुम्ही जे वेटिंगवाले आहेत आधी दोन दोन चार चार पाच पाच नंबरला जे काही प्रतीक्षा देते त्या विद्यार्थ्यांना नक्कीच त्या ठिकाणी ते बोलावणार, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं कारागृहाचे असतील किंवा चालकचे असतील जे वेटिंगला आहेत, मात्र जे असे विद्यार्थी ती यादी पण मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामला टाकली होती का असे भरपूर विद्यार्थी का ज्यांचं तिकडं पण सिलेक्शन झाले चाल जिल्हा पोलीस मुंबईला आणि इकडं पण झाले, ते साहजिक आहे जिल्हा पोलीस शिपाई जॉईन करणार आहे. मग ते जे विद्यार्थी असणार आहेत मित्रांनो त्या विद्यार्थ्यांना काय असणार आहे बाळांनो का ते विद्यार्थी तिथं जॉईन झाल्यानंतर इकडच्या जागा रिक्त राहणार आहे, यांना लगेच समजणार का चालकला एवढ्या जागा कमी आहे कारागृहाला. मग त्यावेळेस तुम्हाला जे वेटिंगवाले विद्यार्थी त्यांचं तुमचं त्या ठिकाणी निवड होणार आहे. त्यामुळं प्लीज कृपा करून कारागृहाचे वेटिंग लिस्ट कधी लागणार आहे किंवा चालकचे लागणार आहे कधी किंवा एस बी सीचा निर्णय काय झाला किंवा मुंबई पोलीसचं मेडिकल किंवा हे जे वारंवार जे काही प्रश्न विचारणा करत होते त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ छोटासा एक पाच दहा पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ बनवलाय आणि तुम्हाला हा मी व्हिडिओ या ठिकाणी दिलेला आहे. आता लक्षात ठेवा मेडिकलचे डेट तुम्हाला येतील, त्याचं नोटीस तुम्हाला संदेश तसा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. त्याच्यानंतर राहिला प्रश्न कारागृह आणि चालकचे जे त्या याद्या पब्लिश होतील डायरेक्ट का वेटिंगनुसार किती मुलांना बोलवायचं काय वगैरे त्या सुमारे, कारण का आज एस आर पी अकरा गटावाल्याने फोन केले होते का तुम्हाला कागदपत्र तपासासाठी यायचे असताच वगैरे. माझा मित्र पण होता, त्याने मला दुपारी सांगितलं सर काय करू, जावाच लागेल का वगैरे. मी त्याला माझ्या पद्धतीने सांगितलं काय करावं लागेल, तर दुसरीकडे पण सिलेक्शन झालेले कोर्टमध्ये. त्याच्यामुळे अशा गोष्टी ज्या असतात मित्रांनो काही, का ह्या गोष्टी काय राहतात, ह्या गोष्टी मी नाही हे कोणालाच माहीत नसतात बाहेर, ह्या फक्त आतमध्ये ऑफिशियली लोकांना किंवा ऑफिशियली गोष्टी असतात. त्याचे ज्यावेळेस परिपत्रक येतात किंवा काही अधिकृत परिपत्रक येतात त्यानंतर आपण त्याच्यावरती तुम्हाला भाष्य करत असतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. त्याच्यामुळे सध्या तरी काही कुठल्याच प्रकारचं कारागृहाच्या संदर्भातली कुठलीच अपडेट किंवा वेटिंग प्रतीक्षा यादीचे अपडेट नाही. हा मेडिकलचे अपडेट तुम्हाला एवढ्या दोन चार दिवसात, चार पाच सात आठ दिवसात मेडिकलचे अपडेट येऊन जाईल. आणि ईडब्ल्यू एस आणि एस सी बी सी वर काय निर्णय होतो ही सुद्धा अपडेट तुम्हाला एवढ्या दोन चार दिवसामध्ये येऊन जाईल. ओके मित्रांनो, अशा पद्धतीने एक छोटीशी माहिती. आणि हो, काल एक मुकुल आणि मुकुलची एक टीम जे काही विद्यार्थी होते आपले, ती काल मंत्रालयात गेली होती आणि त्या मंत्रालयात गेल्यानंतर त्यांना काही महत्वाच्या गोष्टी कळल्या. त्या संदर्भात मुकुल भाऊला मी लाईव्ह घेणार आहे दहा वाजता. आज जर पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे जर आज जर नाही घेतलं तर मी उद्या किंवा परवा त्यांना लाईव्ह घेणार आहे. त्या संदर्भातून ते आपल्याला ती संपूर्ण माहिती देतील का बाबा आम्ही तिथे गेलो होतो, काय झालं, कशा पद्धती झालं, त्याची पुढच्या भरतीची रणनीती काय असणार आहे, पुढची भरती नक्की कधी येऊ शकते, जाहिरात केव्हा येऊ शकते, या संदर्भात सगळ्या गोष्टी ते आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट करणार. आलं लक्षामध्ये? तत्पूर्वी मित्रांनो आगामी भरतीची न-, नवीन भरतीची तयारी करणारे जर विद्यार्थी असतील आपले, कारण का भरती तुम्हाला माहिती आहे आता भरती जवळजवळ मित्रांनो सप्टेंबर नोव्हेंबरच्या दरम्यानच भरती आता ठिकाणी काय झालेली गेलेली आहे. लवकर एप्रिल आणि मेला जाहिरात येण्याचे चान्सेस किंवा जाहिरात येण्याची संधी त्या आता जवळजवळ मावळलेल्या आहेत मित्रांनो. कालच्या विद्यार्थ्यांची जी काही बैठक झाली किंवा जी काही मीटिंगला ते विद्यार्थी हजर होते किंवा ते भेटले त्याच्यावरून आपल्याला कळते. म्हणजे त्याच्यामुळं आपले जे नवीन मुलं आहेत त्यांनी तयारी चालू ठेवा मित्रांनो. सात जुलै ते एकोणतीस जानेवारीपर्यंतचे जेवढ्या काही प्रश्नपत्रिका झाल्यात पाठीमागच्या त्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला या पुस्तकामध्ये भेटणार आहे मित्रांनो. झालेल्या प्रश्नपत्रिकांचा समावेश असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो चालक, पोलीस, शिपाई, एस आर पी, बँड्समन सगळ्या प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यात मराठीचं विश्लेषण, सामान्य विश्लेषण, गणित, बुद्धिमापन, स्पष्टीकरण हे सगळं असणार आहे मित्रांनो. आगामी पोलीस भरतीच्या सर्व पदांसाठी नवीन पॅटर्ननुसार एकमेव दिशादर्शक प्रश्नसंच म्हणजे टार्गेट खाकी अकरा हजार मित्रांनो तुम्हाला अमेझॉन, फ्लिपकार्ट सगळीकडे उपलब्ध आहे आणि दोन हजार पंचवीस ची ही नवीन आवृत्ती मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस कारागृह, मुंबई पोलीस चालक, मुंबई पोलीस बँड्समन आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा प्रश्नपत्रिकेचा सुद्धा समावेश तिथं कारागृह बँड्समनचा शेवटचा पेपर झाला होता आणि बाराशे प्लस पेजेस आहेत मित्रांनो आणि सगळ्यात चालू घडामोडी अद्ययावत केलेले मित्रांनो. हे जे काही तांदळे सरांनी, सांगळे सरांनी लेखन केलेलं, अजित कुमार सर यांनी संपादित केलं, बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे मित्रांनो. अकरा हजार बी पब्लिक कुठल्याही पुस्तक खरेदी करायचं असेल तर आपल्या पुस्तकाच्या मागून आपल्या नजीकच्या दुकानदारापाशी जा आणि संपर्क साधा. बी पब्लिकेशनचं अकरा हजार पुस्तक म्हणा, कारण त्यांचं एकच टायटल आहे अकरा हजाराचं, ते लगेच तुम्हाला त्या ठिकाणी पुस्तक मिळून जाईल. आणि लक्षामध्ये ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. आणि यानंतर काय अपडेट आली, काय माहिती आली तर मी तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.